शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात प्रथम बातमी, आधी कर्जमाफी नंतरच निवडणुका घ्या, संभाजी ब्रिगेड यांची मागणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. फेब्रुवारीतील पीक नुकसानीची मदत आचारसंहितेत अडकणार. फेब्रुवारी महिन्यात जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांसह फळपिके आणि भाजीपाला या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले असून तसेच शासनाने 57,240 शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी 78 कोटी 13 लाख रुपयांची मागणी करण्यात आली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. eKYC करून सुद्धा मदत जमा होईना, शेतकरी आज झाले आहेत त्रस्त. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा शासनाने केली असून त्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन झाले. 15 दिवसांपूर्वी शेतकऱ्यांनी eKYC करून सुद्धा त्यांना आतापर्यंत मदतीची रक्कम मिळाली नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक कर्ज वेळेत नूतनीकरण करून घ्यावे आणि व्याज परतावा योजनेचा लाभ घ्यावा. शेतकऱ्यांनी पीक कर्जाच्या बनावट जाहिरातीला बळी पडू नये. आपले पीक कर्ज वेळेत नूतनीकरण करून घ्यावे आणि व्याजाचा परतावा योजनेचा लाभ घ्यावा अथवा वन टाइम सेटलमेंट योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी दिले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 4 मंडळांना पीक विमा नाहीच. नेवासा तालुक्यातील मंडळ शेतकरी संघटना प्रहार आक्रमक. गेल्या वर्षी खरीप हंगामात 25% अग्रिममधून वगळण्यात आलेल्या नेवासा तालुक्यातील 4 मंडळातील शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा भरपाई द्या, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकरी संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे निवेदनद्वारे दिले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कापूस केळी पीक विम्याची रक्कम त्वरित द्या, चोपडा येथील शेतकरी संघटनेचे निवेदन. खरीप हंगामात सुरुवातीला पावसाने हुलकावणी दिली. यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात अवकाळी पिकाचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. याबाबत शेतकरी नाराजी व्यक्त करत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना मिळणार 11.69 कोटींची दुष्काळी मदत. खरीप हंगामामध्ये पुरेसा पाऊस न झाल्याने पिकांच्या उत्पादनात 33% जास्त घट झाली. नुकसानीचा अंदाज घेत शासनाने हातकणंगले, गडहिंग्लजने तालुके दुष्काळी म्हणून जाहीर केले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना 1,60,000 पर्यंतच्या कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ. शेतकऱ्यांच्या 1,60,000 रुपयांपर्यंतच्या कर्जासाठीचे मुद्रांक शुल्क माफ करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी दिली. बीड जिल्ह्यातील किसान क्रेडिट कार्डच्या डिजिटल प्रकल्प जनसमर्थाचा शुभारंभ दृकश्राव्य प्रणालीच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला आहे. त्यावेळी ते बोलत होते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ज्येष्ठ पत्रकारांना मिळणार आता 20,000 सन्मान निधी. बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजनेतून राज्यातील निवृत्ती पत्रधारकांना देण्यात येणाऱ्या सन्मान निधी योजनेचे दर महिन्याला देण्यात येणारी रक्कम 11,000 ऐवजी 20,000 रुपये करण्यात आली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बळीराजाला नवसंजीवनी.
महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय घेण्यात आला. 32.41 लाख शेतकऱ्यांपैकी 32,27,000 शेतकऱ्यांना 20,497 कोटींची कर्जमाफी देण्यात आली आहे. उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा लाभ देण्याची कार्यवाही सुरू आहे. भूविकास बँकेकडून कर्ज घेतलेल्या 34,788 शेतकऱ्यांना 964 कोटी 15 लाख रुपयांची कर्जमाफी देण्यात आल्याने सुमारे 69,000 हेक्टर जमिनीवरील भूविकास बँकांचा कर्जाचा बोजा कमी झाला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बळीराजाला नवसंजीवनी, एका रुपयात पीक विमा. केवळ एका रुपयात पीक विमा योजना राज्य शासनाने तयार केली. त्यामुळे पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत तब्बल 177% वाढ झाली. 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील 1 कोटी 70 लाख व रब्बी हंगामात 66 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचे विक्रमी सहभाग नोंदवला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बळीराजाला नवसंजीवनी. महाराष्ट्रात कांद्याची महाबँक. महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन केली जाणार आहे. ज्येष्ठ अणुशास्त्र डॉक्टर अनिल काडोडकर हे यासाठी मदत करत आहेत. न्यूक्लिअर तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा इंडियन्सची पददर्शक प्रकल्प कांदा उत्पादकांच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरेल. समृद्धी महामार्गाला सुद्धा 13 कृषी समृद्धी केंद्रांच्या उभारणीचे काम सुरू आहे. कांदा नुकसानीसाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. एकूण 851 कोटी 67 लाख निधी आवश्यक आहे. 465 कोटी 99 लाख निधी दिला आणि पहिल्या व दुसऱ्या टप्प्यात 452 कोटी 72 लाख अनुदान देण्यात आले आहे.